नमस्कार मित्रांनो, पालेभाज्या खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये जीवनसत्वे ए, सी, के, खनिजे, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे घटक असून जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप मदत करतात. मित्रांनो, आज आपण मेथी भाजी खाण्याचे विविध फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. मित्रांनो, मेथीमध्ये फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता, अपचन आणि पोटफुगीसारख्या समस्या दूर होतात. ती शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. मित्रांनो, मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास खूप मदत करते, ज्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांना खूप फायदा मिळतो. मेथी खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते, भूक कमी लागते आणि चयापचय क्रिया सुधारते, ज्यामुळे वजन कमी होण्यास खूप मदत होते. मित्रांनो, मेथीची भाजी खाल्ल्याने केस काळे चमकदार होतात आणि त्वचेवरील डाग कमी होण्यास खूप फायदा होतो. मित्रांनो, हिवाळ्यात मेथीची भाजी खाल्ल्याने शरीर उबदार राहते आणि अनेक आजारांपासून संरक्षण मिळते. मित्रांनो, ताप, थकवा किंवा कफ यांसारख्या आजारावर मेथीची भाजी खाल्ल्याने खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.